ये ना, लावून दे, ते लावलाय का? हां, झाला ना रे, झाला झाला. काय बरी आहे का मग? तुला काय बातची काय आटो बिटो येते का नाही? हा, आता या पोराही दिला, बोलतो तुला डायरेक्ट व्हिरीयो काॅल लावून देतो आत्याशी बोलायला. बाबा, ते कसा काय व्हिरीयो काॅल ना? उभे माणूस तसून तसा दिसतंय ना, डोल्याच्या गारा तसून तशा, नाक बी कान काय आहे, काय मोबाईलही आयडिया काढली. हा, विज्ञान एवढा पुरं झाला माहीत पण नाही. नाही तर आमचा बेनू अजून मागच राहिलाय. काय विज्ञान पुरं झालंय. हा, काय ग मग, बरी आहे का मग? बाल कुठे, जावाय बाल? हो काय, म्हणजे त्यांची दिसपाली आहे काय? हां बरोबर, दिसपाली रातपाली पण असते ना. मग किती वाजता कामावशा येतात? हां, हो काय. न मग चकुली कुठे आहे? जाऊ दे जाऊ दे, खेळायला गेले तर जाऊ दे. मग बरं ये ना एक दिवस ये पायाला. जोरात बोल जोरात, मला काही करका नाही सारखा. तर मी एक दिवस रानात झाड तोरायला गेलतो ना, तर ते परला नाही तर कान चुलातच माझ्या फांदी लागली ना जोरात, तिथून काय मला करकाच ये नाही. मग ह्या असे तरा झाले. ये एक दिवस ये चालता चालता. हा बरं, मी काय सांगत होतो, त्या तलगी आणल्यात दोन सरळ अशा 60-60 रुपयाच्या. हा, मग ती एक घेऊन जा ना, जावाय ना तलगीचा मटण लय आवडतंय ना. त्यांना ते घेऊन जा, सरळगावच्या 60-60ला आणली होती. तू काय लय दिवस आलीच नाही. त्यातली एक तलग आहे, तिने आता 22 कावटा घातल्यात. हो, मग आता ती उभावण्याच बसवले ना, आता एक आहे ती तरी घेऊन जा. तो डोल्यांचा असो घालता मांगाला 350ला तलक दे, मी नाही दिली. मग बोललो नाही, मा लेकील ठेवले, जावायना लागेल. बरं, माझी तब्येत पण पहिले असून आता जरा की खराबच झाले ना, म्हणून बायाला एक दिस, कारण जेवणा पाण्यात खाण्यापाण्यात पण फरक झाला आहे. मग आता पहिले मी दोन दोन भाकरी सकाळचे खायचो, आता तीन चार भाकरी सकाळचे खातो. मग फरक पडला ना खाण्यापिण्यात पण, म्हणून एक दिवस पाहायला आहे. हां बरं, ठेवू का मी? धर रे बाई ये, ते कसा काय बटन दाबायचं पाहिजे. हां, ठेवू मग.